मासिक पाळी दरम्यान पूजा का करत नाहीत? जाणून घ्या नेमकी वैज्ञानिक, शास्त्रीय कारणं. एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास फास्ट केला आणि तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करावे असे प्रश्न तुम्हालाही सतावत असतील. येथे जाणून घ्या तुम्ही काय करू शकता. हिंदू धर्मात हिंदू मासिक पाळी दरम्यान महिलांसाठी अनेक नियम बनवले आहेत. या नियमांनुसार स्त्रीला मासिक पाळीत मेन्स्ट्रुएशन पूजा करण्यास, मंदिरात जाण्यास मनाई आहे. साठवणीत असलेल्या गोष्टींना हात लावण्यास मनाई करण्यात येते, ज्यामध्ये लोणचं, पापड या गोष्टींचा समावेश होतो. पण महिलांच्या मनात अनेकदा प्रश्न पडतो की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते ती शक्तीच अपवित्र का मानली जाते? दुसरीकडे जर एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास फास्ट केला आणि तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करावे असे प्रश्न तुम्हालाही सतावत असतील. येथे जाणून घ्या तुम्ही काय करू शकता. मासिक पाळी दरम्यान पूजा का निषिद्ध आहे? जुन्या काळातील समजुती बनवल्या जात होत्या, त्यामागे काहीतरी वैज्ञानिक तथ्य होते, पण ती वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समजावून सांगण्याचाही प्रयत्न झाला नाही. त्यामुळे या श्रद्धेचे अंधश्रद्धा आणि कुप्रथा यामध्ये रूपांतरण झाले. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण होत नसे. याशिवाय मोठे विधी केले गेले, ज्यामध्ये बराच वेळ आणि शक्ती खर्च केली गेली. नामस्मरण अत्यंत पवित्रतेने केले. मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरातील विविध हॉर्मोनल बदलांमुळे खूप वेदना आणि थकवा जाणवतो. अशा स्थितीत स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणे शक्य नव्हते. त्यामुळेच कदाचित या काळात पूजा करण्यास मनाई केली जायची. का तयार झाले नियम? याशिवाय पूजेत नेहमी शुद्धतेची काळजी घेतली जाते. पण जुन्या काळात पिरियड्सच्या दिवसांत स्वच्छता राखण्याची फारशी साधने नव्हती. त्यामुळे महिलांचे कपडे इत्यादी अनेक वेळा खराब झाले. अशा परिस्थितीत महिलेला विश्रांती देण्यासाठी तिला मासिक पाळीच्या काळात पूजा न करण्याची परवानगी देण्यात आली आणि ती स्वतःची पूर्ण काळजी घेऊ शकते. त्यामुळे तिला राहण्यासाठी स्वतंत्र खोली किंवा जागा देण्यात आली.
पलंग खराब होऊ नये यासाठी ती महिला स्वतंत्र पलंग जमिनीवर अंथरून टाकून झोपायची. पण मानसिक उपासना आणि नामस्मरण कधीच निषिद्ध नव्हते. वेळ निघून गेली पण लोकांनी ही कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून ती परंपरावादी विचारसरणी बनली. पाहिलं तर आजच्या काळात पिरियड्स दरम्यान स्वच्छता आणि ऊर्जा दोन्ही राखण्यासाठी अनेक माध्यमं आहेत. उपवास करताना मासिक पाळी आल्यास काय करावे? जरी तुम्ही उपवास केला असेल आणि तुम्हाला मासिक पाळी येत असेल तरीही तुम्ही तुमचे उपवास पूर्ण करावे. पिरियड्सच्या काळातही तुमची देवावरील श्रद्धा कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे. शारीरिक शुद्धता त्यानंतर येते. उपवासाच्या वेळी तुम्ही एखाद्या विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी आली असेल तर तुम्ही दूर बसून ते धार्मिक कार्य दुसऱ्या व्यक्तीकडून किंवा घरातील इतर स्त्रियांकडून, शेजारील व्यक्तीकडून करून घेऊ शकता ज्याची देवावर श्रद्धा आहे. आपण मार्गशीर्ष महिन्यातील पूजा जी आहे ती शेजारील व्यक्ती करून करून घेऊ शकतो, परंतु काही वेळेस काही अडचणी येतात, काहींची घरे छोटी लहान असतात, त्यावेळेला ते ॲडजस्ट होत नाही. तर अशा वेळेला काय करायचं आहे, आपण घट नाही मांडला तरी चालेल, उपवास करायचा आहे. आणि एखाद्या वेळेस मार्गशीर्ष महिन्यात काही वेळ चार गुरुवारी येतात आणि काही वेळेस पाच गुरुवार येतात, तर अशा वेळेला काय करायचं, एका गुरुवारी दोन घट मांडले तरीही चालेल. त्याचबरोबर मासिक पाळी ही नैसर्गिक असल्यामुळे आपण याबाबत काही करू शकत नाही. तर अशा वेळेला जर मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला पूजेच्या वेळेला अडचण आली तर त्यावेळेस आपण मनापासून उपवास करायचा आहे, घट नाही मांडला तरी चालेल. आणि तुमच्या घरामध्ये इतर व्यक्ती असेल तरी तुम्ही त्यांच्याकडून घट मांडू शकता. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न पडतो त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.